नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. मनोज जरांगे यांची सरकारला डेडलाईन, उद्या 5 वाजेपर्यंत निर्णय घ्या. लोकसभेच्या निर्णयानंतर sharadpawar इरेला पेटले, म्हणाले काहीही झालं तरी सरकार हातात घेणारच. भाजपने RSSला संपवण्याचं ठरवलंय, संजय राऊतांचा घणाघात. मनोज जरांगेंनी निर्वाणीचा इशारा देताच राज्य सरकारने चर्चेचे दरवाजे उघडले. अंतरवाली सराटीत जाणार shambhurajdesai. जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन मराठ्यांचा आवाज दिल्ली दरबारी पोहोचवा, खासदार प्रणिती शिंदेंकडे शिवसेना ठाकरे गटाची मागणी. neetच्या विद्यार्थ्यांना दिलासा, 1563 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स रद्द, पुन्हा परीक्षा देण्याची संधी. दोन संतांमध्ये वाद, नरक मिळणार नाही, panditpradipmishra यांनी premanandmaharaj यांना दिले धक्कादायक उत्तर. आता लोकसभा आणि राज्यसभेत ननंद भावजया, अजितदादा सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवणार, सूत्रांचा दावा. जीव देऊन भागणार नाही रे बाळांनो, पंकजा मुंडे कळवळल्या, समर्थकांना म्हणाल्या तुम्हाला माझी शपथ, जीवाचं बरं वाईट करू नका. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.